प्रवचनाचे नाव पांडुरंग हाच नववा अवतार, भाग दुसरा. त्यापैकी दृष्टांतासाठी आपण मंगळवेढ्याचे दामाजी घेऊ. आता प्रत्येकाकडे दामाजी पंत आहेत, पण त्यावेळेचे हे दामाजी वेगळे होते. ते दामाजी का झाले तर त्यांना रामाजी साह्य होते, प्रत्यक्ष पांडुरंग साह्य होते. म्हणजे जेव्हा रामाजी साह्य झाले तेव्हा दामाजी संत झाले. त्यांची पत्नी जी होती ती सुद्धा अशीच महान भगवत भक्त होती. दामाजी मंगळवेढ्याचे अधिपती होते. त्यावेळी आत्तासारख्या नोटा नव्हत्या, वसुलाला पैसा नव्हता, धातूचं नाणं त्यासाठी नव्हतं. त्यावेळचे राजे जे धान्य पृथ्वीमध्ये पिकेल त्याचा षष्ठांश घेऊन आपली कोठारं भरत असत. राजांनी कर जो घ्यायचा तो जे धान्य पिकेल त्याचा षष्ठांश घ्यायचा असे. त्या धान्याने त्यांची कोठारे भरलेली असत. ती विकून राजे पैसे करीत, लढाया करून त्यातून ते पैसे मिळवत असत, लूट करून. आणि ही जी काय धान्य साठवण ही प्रजेला दुष्काळात उपयोगी पडावी म्हणून मोफत देण्यासाठी ठेवीत. अशा तऱ्हेचा तो काल होता. मुसलमानी रियासत जरी होती तरी हीच पद्धत त्यांनी ठेवली. परंतु वेळ असा आला की आधीच त्या प्रांताला वेळेवर पाऊस नसतो आणि त्यात 12 वर्षे आवर्षण झालं. राजाला वसूल मिळाला नाही. परंतु दामाजी पंत हे सत्कारयुक्तच राहिले. जे जे देखे भूत तो तो भगवंत या दृढ भावनेने सर्वत्र नटलेला भगवंत ते पाहत होते. त्यामुळे आलेल्या ब्राह्मणांचा सत्कार, अतिथीला जेवू घालणं म्हणजे आत्मा संतुष्ट करून पाठवणं अशी त्यांची वागणूक होती. धान्याची कोठारं भरलेली आणि राजसत्ता हातात असल्यामुळे या सर्व गोष्टी त्यांनी केल्या, त्यांना करता आल्या. परंतु 12 वर्षे जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा लोकांकडची धान्य नाहीशी झाली. प्रत्यक्ष दर्शनाचा सुयोग आला. त्यावेळेला देशपरिस्थितीच मुळे विपरीत झाली व खऱ्या परीक्षेचा काळ सुरू झाला. देशपरिस्थिती विपरीत, त्यात परीक्षेचा काळ. पांडुरंगाचे पुजारी उपासक नव्हेत, यांच्यावरही उपाशी मरण्याचा प्रसंग आला. कारण ते पुजारी पूजेचे शत्रू होते. ते जर उपासक असते, पूजक असते तर हा प्रसंग आला नसता. पण ते पूजेचे अरी म्हणजे शत्रू होते. असो, याप्रमाणे प्रसंग जेव्हा आला तेव्हा कर्णोपकरणी त्यांना दामाजी पंतांबद्दल कळलं. तेव्हा काही टेलिफोन नव्हते, पण दुष्काळी जगातली काही माणसं तिकडे गेलेली होती. परत जाताना पांडुरंगाचं दर्शन घ्यावं म्हणून ती निघाली. त्यांनी अन्नदानाचं महत्व दामाजी पंतांकडे कसं पाहिलं ते सांगितलं. ते म्हणाले, दामाजी पंतांनी आम्हाला जेवू घातलं, तिथून आम्हाला निघावं असं वाटलं सुद्धा नाही. या काळात असं सुग्रास भोजन कोण घालणार? दामाजी पंतांनीच ते घालावं. जगात दुष्काळ आहे पण तिथं दुष्काळ नाही. असं जेव्हा पुजाऱ्यांनी ऐकलं तेव्हा सर्व पुजारी एकत्र जमले व म्हणाले, अरे आता आपण जाऊ मंगळ वेढ्याला, मंगळाला वेढा घालू.
म्हणजे अमंगळ वृत्तीने मंगळाला वेढा घातला हे लक्षात घ्यायचं, कारण पुढे अमंगळ व्हायचं होतं. शेवटी मंगळ झालं हे वेगळं. तेव्हा त्यातल्या काही पुजाऱ्यांनी कुटील डाव रचला व ठरवलं की सर्वांनी तिथे जाऊन दैन्यता दाखवूया, नसली तरी दाखवू आणि त्याचं सत्व पाहू. दिलं धान्य आम्हाला तर बरं आहे, नाहीतर त्यांची चांगली टिमकी वाजवू. संतांबद्दलची कशी कुटील वृत्ती असते पहा. त्यामुळेच आजची दैन्यावस्था प्राप्त झाली. आता तर ब्रह्मम जानाती ब्राह्मणः संपलं, कर्म जानाती ही संपलं व धर्म जानाती ही कोणी नाही. जानाती हे पुढचं पद निघून गेलं आणि नुसते नामधारी राहिले. अशा रीतीने ते 5-6 कुटील पुढारी मंगळवेढ्याला निघून गेले. दामाजी पंत वैश्वदेवासाठी बळी टाकायला बाहेर आले. बळी टाकल्यानंतर गोदोहन मात्रेण म्हणजे गायीची धार काढायला जितका वेळ लागतो तितका काळ थांबावं असं शास्त्र आहे. त्याप्रमाणे दामाजी पंत पळी पंचपात्री घेऊन थांबले. हातात पळी पंचपात्री पितांबर नेसलेले दामाजी पंत उपासनेच्या योगाने अत्यंत तेजःपुंज दिसत होते. तोच ते 6 कुटील वृत्तीने नटलेले ब्राह्मण ठरल्याप्रमाणे हावभाव दाखवीत एकदम आले. रडकी तोंडे, पोट आत गेलेली, गाठी मारलेले कपडे, गाठी मारलेली धोत्र, म्हणजे वेशच असा की पाहिल्याबरोबर दया यावी. दामाजी पंत जो परत वळणार तो त्यांनी जय जयकार केला. दामाजी पंतांचं चित्त मागे गेलं आणि त्यांनी मागे वळून पाहिलं. त्याबरोबर ब्राह्मणाने रडायला सुरुवात केली व पोटावर हात मारून घेतले. ते म्हणाले, अहो हा दुष्काळ, आपण तर मोठे दानशूर आहात असं ऐकलं. याप्रमाणे अनेक विशेषणे त्यांनी वापरली. दामाजी पंतांनी सांगितलं की महाराज स्नान करा आणि पहिले पानावर बसा, मग आपण बोलू. परंतु हे कौटिल्ययुक्त असल्यामुळे एकमेकांना खुणावून ते म्हणाले, छे, आधी वचन द्या धान्य देतो म्हणून. आमच्या घरी बायका पोरं मरताहेत, आम्ही येथे अन्न खायला बसलो की बायका पोरं डोळ्यासमोर येतील, मग आम्हाला घास जातील का? तेव्हा आपण आम्हाला घरी जाताना धान्य देतो असं अभिवचन द्या, तरच आम्ही जेवणार, नाहीतर इथं सत्याग्रह करून बसणार. दामाजी पंत म्हणाले, आपण आधी भोजन करा, मग धान्य द्यायचं की नाही हा विचार मी करीन, योग्य वाटलं तर मी आपल्याला देईन. परंतु ब्राह्मण कबूल नाही झाले. धान्य देतो असं म्हणा म्हणून त्यांनी हट्टच धरला. परंतु ते धान्य राजसत्तेचं होतं, याचं काही नव्हतं, म्हणून ते आपल्या कुटुंबाकडे गेले. बायको ही प्रधान असते सल्ला देण्यासाठी, ती नुसती बायको नसते, नवऱ्याचे सद्गुण तिच्या ठिकाणी वास्तव्य करून असतात. म्हणून आत गेल्यावर त्यांनी विचारलं की ब्राह्मण बाहेर आलेले आहेत, भोजन करा म्हटलं तर अटी घालतायत, तेव्हा आपलं मत काय आहे?
कोणत्या अटी घालत आहे तसं जेव्हा स्त्रीने विचारले तेव्हा ते म्हणाले, राजधान्य मागत आहेत. त्यावर दामाजी पंतांची पत्नी म्हणाली, ब्राह्मण उपाशी जाण्यापेक्षा वचन द्या, मग जेवण झाल्यावर विचार करू. तत्काल दामाजी पंत बाहेर आले व ब्राह्मणांना म्हणाले, कपडे काढा, स्नान करा, जेवा व जाताना तुम्हाला घेऊन जाता येईल तेवढे धान्य घेऊन चला. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिले. आपला अर्थ साधला असं त्यांना वाटलं. ते म्हणाले, महाराज, स्नान वगैरे सगळं आमचं झालेलं आहे. मग तत्काल भोजनाची पाने वाढली. उत्तम पक्वान्न त्या विजेसारख्या तळपणाऱ्या दामाजी पंतांच्या स्त्रीने त्या सहाही ब्राह्मणांना वाढलं. पानावरच्या अन्नाचा सुगंध आल्याबरोबर पुन्हा एकदा त्यांनी डोळ्याला पाणी आणलं. पुन्हा दामाजी पंत म्हणाले, आता अश्रू का? धान्य देतो जाताना. यांनी नाटक बरोबर रंगवलं. दक्षिणा झाली, विडे झाले व त्यांनी ब्राह्मणाला सांगितलं, नेववेल तेवढं धान्य घेऊन चला. तेव्हा काही पोती नव्हती, पडशा असत. आम्ही त्याला हसबी म्हणतो. त्या भरून धान्य घेऊन कुटीर पुजारी परत पंढरपूरला आले. त्यांच्या घरी मुळीच धान्य नव्हतं असं नाही, पण परीक्षेसाठी ते मुद्दाम गेले होते. त्यांना परत आलेलं पाहिल्याबरोबर इतर दुष्काळी भागातील लोकांनी विचारलं, बरंच धान्य दिसताय, कुठून आणलं? तेव्हा त्यांनी सांगितलं की मंगळवेढ्याचे दामाजी पंत सरकारी अधिकारी आहेत, मोठा उदार मनुष्य आहे, दुष्काळातल्या लोकांना तो देतो. याप्रमाणे जाहिरात करायला सुरुवात केली व सांगितलं, पहा आम्ही धान्य घेऊन आलो, तेव्हा तुम्ही सर्व चला, ज्यांना धान्य नसेल त्यांना दामाजी पंत देणार आहेत, अशी दौंडीच त्यांनी पेटवली. त्याबरोबर दुष्काळी जीवनातील सर्व लोक दिंड्या पताका घेऊन रामकृष्णांच्या नावाचा जय जयकार करीत मंगळवेढ्याला गेले. दामाजी पंत जो पुन्हा वैश्वदेवाला आले व पाहतात तो थवाच्या थवा लोकांचा बाहेर उभा आणि अन्नाची याचना करतायत. दुसरं काही नाही, आता काय करावं? राजाची आज्ञा नाही कोठार खोलायला. आता इथं राजसत्ता म्हणजेच माझी स्त्री असा विचार करून पुन्हा त्यांनी तिला विचारलं, काय करावं? त्यांची पत्नी म्हणाली, लुटून टाका कोठारे, आलेला प्रसंग आपण भोगू. मग दामाजी पंतांनी पूजा केली त्या कोठारांची, लोकांची नव्हे, व म्हटले, हे पांडुरंग स्वरूपी अन्न ब्रह्मा, आज या सर्वतोमुखी व्यापलेल्या पांडुरंगाच्या ठिकाणीच मी तुमचा विनियोग करतो आहे. याप्रमाणे पूजा केली कोठारांची व लुटा म्हणून सांगितले. लुटा म्हटल्यावर मग काय, सर्वांच्या हाती वृत्ती उचंबळल्या. जेवढं ज्याला पाहिजे तितकं धान्य घेऊन ते निघाले. वाटेत प्रत्येक जण दामाजी पंतांची स्तुती करीत चालला. भाग दुसरा पूर्ण.